नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
हे नाव दिलं. आणि मंडळी, इथूनच कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मानवी जीवनाचा प्रवास हा झपाट्याने वाढू लागला. म्हणजे एकीकडे मानवी सृजनशीलतेची पावलं उमटण्याआधीच ज्यावेळेस त्या कृत्रिम बुद्धिमत्तेने ती नष्ट करण्याचे काम केली आणि म्हणून दुसरीकडे मात्र मानवानेच तयार केलेल्या सोफिया नावाच्या रोबोटनं याच मानवजातीला असं सांगितलं की "If you use me negatively, I will kill human beings." मग अर्थात आजच्या घडीला ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी जीवनाला मारण्याच्या धमक्या देत असेल ना, तर लक्षात घ्या, ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारकच आहे. म्हणून नमस्कार, स्पर्धक कोडे क्रमांक आठ प्रस्तावाच्या प्रतिकूल बाजूने बोलतोय, कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारक आहे. मित्रांनो, विषयाच्या सुरुवातीलाच मुळात सृजनशीलता म्हणजे नक्की काय या वाक्याचा नेमका अर्थ मला सांगणं गरजेचं वाटतंय. सृजनशीलता म्हणजे एखादी कल्पना उदयाला येणं, अर्थात एखाद्या गोष्टीला नव्याने जन्माला घालणं. मग जोन्स आर्क नावाचा संगणक तज्ञ असं म्हणतो की A I is destroying society like a cancer. अर्थात आजच्या घडीला ही कृत्रिम बुद्धिमत्ता या समाजाला कर्करोगाप्रमाणे उद्ध्वस्त करण्याचं काम करत असेल तर लक्षात घ्या, ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारकच आहे. या प्रस्तावाशी मी सहमत राहायला लागतो. मग मंडळी, अगदी दोन वर्षापूर्वी सुरू झालेला चॅट जीपीटीचा प्रवास आज थेट विविध पातळ्या गाठण्याचं काम करतं. म्हणजेच बीटा टेस्टिंगसाठी सुरू करण्यात आलेला हाच चॅट जीपीटी ज्यावेळेस अनेक उद्योगधंद्यांमध्ये स्वतःची भूमिका बजावताना दिसून येतो आणि याच्या भूमिकेमुळे ज्यावेळेस सॅम ऑल्टमन यांना अटक केली जाते ना, अगदी त्याच वेळेस आज मानवी बुद्धीला कुठेतरी भ्रष्ट करण्याचं काम ही कृत्रिम बुद्धिमत्ता पुढे येताना करून देते. अगदी त्याच वेळेस मला ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारक वाटायला लागते. आज डेल इटू नावाचं तंत्रज्ञान, हे तंत्रज्ञान एका ओळीचा टेक्स्ट टाकल्यानंतर आपल्याला त्या संदर्भातला फोटो लगेच प्राप्त करून देतो. याचीच पावती द्यायची झाली तर अलीकडे काही महिन्यांपूर्वी या तंत्रज्ञानाच्या आधारे विविध ऍप्स विकसित झाले आणि वाटेल तसे फोटो बनवायला सुरुवात झाली. म्हणजेच दोन हजार तेवीसचा सोनी वर्ल्ड फोटोग्राफी अवॉर्डचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार ज्याला प्राप्त झाला त्याने तो सरळ सरळ नाकारला, हे म्हणत की त्याने तो फोटो काढलाच नव्हता, कारण तो फोटो AI जनरेटेड होता. मग याच गोष्टीवरती भाष्य करत जगभरातील कलाकार असं म्हणायला लागतात की जर हीच कृत्रिम बुद्धिमत्ता मानवातील कला नष्ट करण्याची कुंपण बांधण्याचं काम करत असेल ना, तर लक्षात घ्या, ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारकच आहे. या विधानाशी मी सहमत राहतो. सर, जर काही वर्षांपूर्वी जर आपण गोष्ट बघायला गेली तर आपल्याला पूर्वी एखादा प्रश्न पडला तर तो प्रश्न आपण सरळ सरळ आईकडे घेऊन जायचो. आई आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर सांगायची. परंतु काळ जसा बदलत गेला तसाच आपण हा प्रश्न AI ला विचारत गेलो. म्हणजे हा ए आय पासून सुरू झालेला प्रवास आज AI पर्यंत येऊन पोहोचतो ना, अगदी त्याच वेळेस कुठेतरी ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारक आहे हे सुद्धा आपण समजून घेणं तितकंच गरजेचं वाटतंय.
म्हणजे आज बघायला गेलो तर आपल्या हातातला पाटी पेन्सिलची जागा डिजिटल बोर्ड घ्यायला लागतात. इतकंच नाही तर पुस्तक वाचून मिळालेला आपल्याला भरभरीत ज्ञान आज चक्क चॅट जीपीटी चार मुद्द्यात आपल्या स्क्रीनवरती दाखवायला लागतो. मंडळी, आईनं चुलीवरती केलेल्या भाकरीची चव आपल्याला कधी पटलीच नाही, कारण आजही कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून निर्माण झालेले ब्राऊन ब्रेड्स आपल्याला आवडायला लागतात. आज आपल्याला झोपेतून उठवण्यासाठी डिजिटल साऊंड बेड उपलब्ध आहे. इतकंच नाही तर आपल्याला झोप यावी यासाठी आपण कोणती गाणी ऐकायला हवी हे सांगण्यासाठी सुद्धा आज आपल्या एक अलेक्सा जिवंत आहे. म्हणजेच आज आपल्या मेंदूच्या, आज आपल्या डोक्याच्या केसापासून ते अगदी पायाच्या नखापर्यंत हे एआयचं जाळं तयार झालेलं दिसून येतं आणि हेच एआयचं जाळं आज मानवी सृजनशीलतेसाठी मला मारक वाटायला लागतं. मगाशी माझी स्पर्धक मैत्रीण सरळ सरळ म्हणून गेली की चॅट जीपीटी मध्ये चॅट जीपीटी मुळे आपल्याला भरघोस उत्तरं प्राप्त होत आहेत, यातूनच विद्यार्थी हुशार होत आहेत. तर मला त्या मैत्रिणीला सांगायचं आहे की ह्या चॅट जीपीटी चॅट जीपीटीचा वापर शिक्षण व्यवस्थेमध्ये असा अखंड चालू राहिला तर शिक्षण व्यवस्थेचा जो मूळ उद्देश आहे की मानवी मूल्य जपणं, त्यांचं जतन करणं जतन करणं, तर आज हीच मानवी मूल्य या शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून नाही तर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून कृत्रिम मूल्य होताना तुम्हाला दिसून येतील. आणि म्हणून ही कृत्रिम बुद्धिमत्ता आज आपल्या मानवी जीवनासाठी मारक ठरते हे आपल्याला स्वीकारणं तितकंच गरजेचं वाटतंय. म्हणजे आज बघायला गेलो तर डिजिटल एज्युकेशन सिस्टीम नावाची मोहीम गावातल्या तळागाळापर्यंत पोहोचली खरी, परंतु याच डिजिटल एज्युकेशन सिस्टीममुळे आपल्याला जे सात्विक शिक्षण मिळायला हवं ते मिळत नाही. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की ही कृत्रिम बुद्धिमत्ता आज मानवी सृजनशीलतेसाठी मारकच आहे. मगाशी एक स्पर्धा मैत्रीण म्हणून गेली की अमेरिकेमध्ये वादविवाद स्पर्धा झाली आणि त्या वादविवाद स्पर्धेमध्ये स्वतः कम्प्युटरने बाजी मारली. तर मला त्या मैत्रिणीला असं सांगायचं आहे की जर मानवी बुद्धीचे विचार जर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विचाराने घेतले तर भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं मानवाचं जगणं हे मानवी बुद्धीवरतीच अवलंबून असेल का, या प्रश्नाचा उलगडा सुद्धा आपण आता केला पाहिजे. म्हणून जर आज मानवी बुद्धिमत्तेची जागा कृत्रिम बुद्धिमत्ता घेत असेल ना तर लक्षात घ्या, कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारकच आहे या विधानाशी मी सहमत राहायला लागतो. म्हणजे शेवटी काय तर आता जरी शेतकऱ्याच्या बांधा बांधापर्यंत कृत्रिम बुद्धिमत्ता पोचली असली तरी आज इस्रायल सारख्या कमी पाणी असलेल्या देशात एक लिटर पाण्याचा तीन वेळा कशा प्रकारे वापर करता येईल असा ज्यावेळेस त्या देशाचा दृष्टिकोन असतो, परंतु याच दृष्टिकोनाच्या माध्यमातून आज इस्रायल सारख्या त्याच देशात तीस टक्के लोकांवरती याच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून पोटावर पाय आणण्याची समस्या लागू होते ना, त्याच वेळेस मला ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारकच वाटायला लागते. म्हणून प्रस्तावाच्या अनुप्रस्तावाच्या प्रतिकूल बाजूने बोलत असताना विषयाच्या शेवटी सुद्धा इतकंच म्हणतो की ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी सृजनशीलतेसाठी मारकच आहे या विधानाशी मी सहमत राहतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो. एप्रिल दोन हजार चोवीसला उत्तर प्रदेशातील बस्ती शहरातील विकास कॉलनीमध्ये एका तेरा वर्षाच्या मुलीने निकिताने आपल्या चौदा महिन्यांच्या भाचीला एलेक्साच्या मदतीने माकडांपासून वाचवलं. झालं असं होतं की घरात माकडं आल्यानंतर तिने काय करावं हा तिच्यासमोर यक्ष प्रश्न आल्यावर पाहिलं आणि त्या अलेक्साला माकडांचा आवाज काढण्याची विनंती केली. अलेक्साने मा अलेक्साने कुत्र्यांचा आवाज काढला आणि त्या कुत्र्यांच्या आवाजावर माकडं तिथून पळून निघून गेली. हे सांगण्याचं कारण इतकंच होतं की आजच्या जगात बऱ्याचदा अशा प्रसंगातून प्रसंगावधान राखत थंड डोक्याने काम घेत माणसाला कामं करणं जमत नाही, पण या छोट्या मुलीने हे प्रसंगावधान राखीत तंत्रज्ञानाची मदत घेत अशा परिस्थितीवर विजय मिळवला. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर विषय मांडते कृत्रिम बुद्धिमत्ता सर्जनशीलतेस तारक आहे की मारक आहे या विषयाच्या अनुकूल बाजूने. मित्रांनो, सर्जनशीलता ह्या शब्दाचा आधी अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. सर्जनशीलता या शब्दाचा अर्थ हा नाविन्यपूर्ण किंवा कल्पक असाही घेतला जाऊ शकतो. म्हणजे जेव्हा आपण हा अर्थ घेतो तेव्हा बऱ्याचदा सर्जनशीलता ह्या शब्दाला आपण कला, कलाकार आणि संस्कृती अशा मर्यादित स्वरूपातच बांधून ठेवतो. पण मुळात सर्जनशीलता ही कुठेही, कशीही आणि कितीही प्रमाणात कुठल्याही क्षेत्रात वापरली जाऊ शकते ही गोष्ट आपण दुर्लक्षित करतो. हे सांगण्याचं कारण इतकंच होतं, कारण जेव्हा सर्जनशीलता हा विषय आपण विचारात घेतो तेव्हा माणसानेच कृत्रिम बुद्धिमत्तेला जन्म दिला आहे ही गोष्ट आपण नाकारून चालत नाही. तंत्रज्ञान आणि विज्ञान या दोन्हीची आधी व्याख्या आपण समजून घेणं मला महत्त्वाचं वाटतं. कुठल्याही गोष्टीचा, व्यक्तींचा किंवा परिस्थितीचा शास्त्रशुद्धपणे केलेला अभ्यास आणि विवेचन म्हणजे विज्ञान. विज्ञानाच्या आधारावर उभी राहिलेली इमारत ही तंत्रज्ञानाचाच एक भाग असते. म्हणजेच तंत्रज्ञान हे माणसानेच निर्माण केलेलं आहे. जिथे स्वामी स्वरूपानंद म्हणतात, अंतरी सद्भाव असेल जागृत, यंत्रहित स्वाभिमान. म्हणजे काय, तर माणसाने स्वतःच्या सर्जनशीलतेचा वापर करून जर कृत्रिम बुद्धिमत्तेला जन्म दिला आहे तर मग ती बुद्धिमत्ता माणसासाठी मारक कशी काय ठरू शकते? यामुळेच मी म्हणेन की कृत्रिम बुद्धिमत्ता ही माणसासाठी तारकच आहे. अनेक कलाकार सुद्धा आपल्या कलागुणांचा वापर करताना कृत्रिम बुद्धिमत्तेचाच आधार घेतात आणि त्याद्वारे ते अजून नवनवीन कलाकृती निर्माण करतात आणि त्याद्वारे अनेक मना मान सन्मान, कला सन्मान, प्रतिष्ठा वगैरे मिळवीत असतात. मग अशा परिस्थितीत कृत्रिम बुद्धिमत्ता ही आपल्या अहिता अहिताची किंवा अपायकारक कशी काय ठरू शकते? मुळात माणसांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माणसाच्या बुद्धिमत्तेला एक सीमा आहे आणि त्या सीमा एका काळानंतर त्या सीमांच्या पलीकडे आपण एका काळानंतर जाऊ शकत नाही. मग त्या सीमांना ओळखून जर माणसाने एका कृत्रिम बुद्धिमत्तेचा शोध लावला जी त्याच्याही दोन पाऊल पुढे चालणार असेल तर मग ती आपल्यासाठी अपायकारक कशी ठरू शकते? मित्रांनो, शेवटी इतकंच म्हणेन की कृत्रिम बुद्धिमत्ता ही काही माणसासाठी त्रासदायक नाही. माणसाचा मनुष्य स्वभाव मनुष्याचा जो मूल स्वभाव आहे तो कधीच तंत्रज्ञानामुळे किंवा इतर कुठल्याही गोष्टीमुळे बदलला जाऊ शकत नाही. भ्रष्टाचार किंवा अनेक षडरिपू जे आजही अस्तित्वात आहेत ते पुढेही असतील आणि आधीही होती, पण मग बदलतंय काय? तर माणसाने स्वतःच्या विचारांवर एक अंकुश ठेवला पाहिजे आणि त्याद्वारेच काम केलं पाहिजे. तेव्हा कृत्रिम बुद्धिमत्ता ही आपण आत्ता ज्या प्रकारे वापरतोय तशी न वापरता चांगल्या रीतीने वापरू. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.